श्री स्वामी समर्थ. आषाढ महिन्यातील शुक्ल पक्षातील एकादशी स्थिती तिथी सोळा जुलै रोजी दुपारी बारा वाजून तीन मिनिटांनी सुरू होईल, तर दुसऱ्या दिवशी सतरा जुलै रोजी बारा वाजून बत्तीस मिनिटांनी समाप्त होईल. म्हणजे आषाढी एकादशी, देवशयनी एकादशी सतरा जुलैला साजरी केली जाईल. तर तुळशी संबंधित काही उपाय आहेत. तर एकादशी तिथीला श्री हरिविष्णूसह तुळशी पूजनाला विशेष महत्त्व आहे. या दिवशी तुळशीच्या रोपासमोर तुपाचा दिवा लावा. असे केल्याने तुळशी माता धन, सुख आणि समृद्धीचा आशीर्वाद देते. या दिवशी एकादशीला तांब्याच्या भांड्यात पाणी भरून त्यात चिमूटभर हळद टाकून हे पाणी तुळशीला अर्पण करावे. देवशयनी एकादशीच्या दिवशी तुळशी मातेला शृंगाराचे साहित्य अर्पण करावे. असे केल्याने महिलांना अखंड सौभाग्याचा आशीर्वाद लाभतो. देवयानी एका एकादशी म्हणजेच आषाढी एकादशीला तुळशीवर उसाचा रस अर्पण करणे देखील शुभ मानले जाते. आषाढी एकादशीला तुळशीची पूजा करून आरती करा. या दिवशी तुळशीचे पा पाने तोडू नका. ही माहिती तुम्हाला आवडली असेल तर चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.